महागाई वाढते हे आपल्या सर्वांना माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का? सगळ्यात पहिला फटका महागाईचा जर कोणावर बसत असेल तर कोण आहे? घरावर आणि महिलांवर. मग अर्थकारण काय असतं, बजेट काय असतं, जर सगळ्यात चांगलं कोणाला कळत असेल तर ते महिलांना कळतं. तर आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठला असेल तर महागाईचा प्रॉब्लेम आहे. आणि खऱ्या अर्थाने येत्या काळामध्ये आपल्याला महागाईवर मोठ्या प्रमाणात आंदोलनही करावी लागतील. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर महागाई काय असते, कशी असते हे कोण चांगल्या पद्धतीने सांगू शकतो तर महिला सांगू शकतात. त्याच्याबरोबर आज आरोग्य व्यवस्थेवर ज्या अडचणी आहेत तर हे कोण चांगल्या पद्धतीने सांगू शकतं, हे महिला आहेत. आज शिक्षणामध्ये जर काही अडचणी असतील तर मुलगी असेल, मुलगा असेल, घरी शाळेतून आल्यानंतर जे काय शाळेत झालं, ज्या काय अडचणी आल्या तर ते कोणाला पहिलं सांगतात तर आईला सांगतात. त्यामुळे आरोग्याबद्दल, शिक्षणाबद्दल, महागाईबद्दल बरेच काय असे विषय आहेत जे पहिले कोणाला समजतात तर ते महिलांना समजतात. म्हणून खऱ्या अर्थाने आदरणीय पवार साहेबांनी महिलांना का अधिकार दिला की या समाजामध्ये परिवर्तन जर करायचं असेल तर महिलांच्या माध्यमातूनच होऊ शकतं. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण हे लोकल बॉडी इलेक्शनमध्ये तिथं त्या काळामध्ये त्यासाठी त्यांनी तिथं प्रयत्न केले.